नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला चातुर्मासात काय काय व्रत करायचे आहे आणि काय काय नाही ते सर्व सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चातुर्मासातले व्रते. चातुर्मासात स्तोत्रपठण, ग्रंथलेखन सेवा याबरोबरच दानाचे विशेष महत्त्व आहे. याचीच थोडीशी माहिती मी आपल्याला सांगणार आहे. नंबर एक, देवासमोर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढणे. उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला देणे. नंबर दोन, दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला जेवायला बोलवावे किंवा शिदा द्यावा. नंबर तीन, पृथ्वी पूजा. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वस्तिक, लक्ष्मी पावलं काढावी. हळदी कुंकू माळ वस्त्र वाहून दुधासारखं दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्रवसने देवी पर्वतस्थन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे असा हे श्लोक म्हणून पृथ्वी मातेची पूजा करावी. नंबर चार, तुळशीमध्ये बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करावी. यास दाम्पत्य पूजा म्हणतात. दररोज करा किंवा दर द्वादशी श्रीकृष्ण तुळशीमध्ये ठेवून दान द्यावे. उद्यापनाला यथाशक्ती वस्त्र देऊन मेहून जेवू घालावे. नंबर पाच, पंचामृताने श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावी किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून लोणी दान करावे. नंबर सहा, दर द्वादशीला सुवासिनीला विडा दक्षिणा दूध गजरा देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भराव्या किंवा दर द्वादशीला साडी सुपवान द्यावे. नंबर सात, तुळशी अलंकारिक पूजा. दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार, नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरून पूजा करावी. उद्यापनाला तेच दान द्यावे. नंबर आठ, दर द्वादशीस मेहवन जेवू घालू शकता. उद्यापनाला चातुर्मासातील सर्व द्वादशांचे नऊ मेहवन एकत्र जेवायला बोलवून यथाशक्ती वस्त्र देऊन ओटी भरावी. नंबर नऊ, दर एकादशीला देवाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशी अर्चन करू शकता.
नंबर दहा, पंचामृत चातुर्मास. दर महिना पंचामृतातील एक एक वस्तू सोडावी आणि नंतर ती दान करावी. म्हणजेच की दूध एक महिना, दही एक महिना, तूप एक महिना, साखर एक महिना असं एक एक महिना सर्व सोडून तेच अखेरीला दान करावे. नंबर अकरा, लक्ष पुष्पार्चन पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष फुले अर्पण करू शकता. एक लाख फुले आपण देवाला पारिजातकाचे कोणतेही लाल पिवळे फुलं कुठलेही आपण एक लाख पुष्पार्चन म्हणतात त्याला, ते आपण भगवंताच्या चरणी अर्पण करू शकता. बारा नंबर, रोज किंवा द्वादशीला गायची पूजा करा. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायची करावी. गोग्रास द्यावे. उद्यापनाला यथाशक्ती गोदान करावे. नंबर तेरा, दर द्वादशीला देवासमोर शिदा काढून ठेवावा व संकल्प करून सत्पात्री द्यावे. नंबर चौदा, नित्य देवदर्शन मंदिरात जाऊन दर्शन प्रदक्षिणा नियम करू शकता. पंधरा, दीपदान दररोज तुपाचा दिवा लावायचा. दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समई दान करणे, मंदिरात तेल दान देणे. सोळा, लक्षवाती करा करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प करू शकता. सतरा, दररोज तुळशीला प्रदक्षिणा अकरा, एकवीस, एकशे आठ असे कितीही आपण घालू शकता. अठरा, तुळशी पूजा तबकदान म्हणजेच तुळशी पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान कर द्यावे. हे दर द्वादशी किंवा एकदा करू शकता. निरांजन, कलश, करंडा, पूजेचे तामण वगैरे काही दान देऊ शकता. एकोणीस नंबर, गुप्तदान. द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पवळे, सोने, चांदी किंवा पैसे लपवून गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिले हे सांगू नये. एकवीस, सुवासनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकतो. नंबर बावीस, एका गा पाटावर गायचे म्हणजेच गोपद्म काढावे तीसंतीन आणि तीसंतीन गोपद्माची पूजा करून हळद कुंकू व्हावे आणि फूल वाहून दररोज पूजा करावी. तुळशीपुढे किंवा देवापुढे दारामध्ये कुठेही आपण हे व्रत करू शकतो. नंबर तेवीस, दर कुमा दररोज आपण एका कुमारीची पाये धुवून पूजा करून तिची ओटी भरावी. उद्यापनाला तिला ड्रेस किंवा ड्रेस होत नसेल तर ब्लाऊज पीस का होईना घालून ओटी भरावी.
नंबर चोवीस, आपल्या घरी जी वाळलेली तुळस असती ती टाकून न देता तिच्या काड्या तयार करून छोट्या छोट्या त्याचं बूड घेऊन त्याचं चंदन उगाळून दररोज विष्णूला किंवा कृष्णाला लावणे, त्याला हरिचंदन असे म्हणतात. नंबर पंचवीस, दररोज गणपती बाप्पाची पूजा करून एकवीस दुर्वाची जुडी वाहून लाल फूल व्हावे आणि गणपतीला मोदकचा नैवेद्य दाखवून दररोज असं चार महिने करावे. उद्यापनाला ब्राह्मणाला चांदीची दुर्वा आणि शिदा द्यावा. नंबर सव्वीस आहे, दररोज चार महिने आपल्या पतिराजाचे चरणतीर्थ घेणे आणि उद्यापनाला त्यांना कपडे करणे. नंबर सत्तावीस, पांडुरंगाला विडा आणि पेढा देणे, विडा पेढा दक्षिणा देणे. उद्यापनाला ब्राह्मणाला दक्षिणा विडा पेढा देऊन नमस्कार करणे. अशा पद्धतीने यातला कुठलाही एक व्रत आपण करू शकतो. एक करा, दोन करा, कितीही करू शकतो. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.